भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज महाविकास आघाडीचा नारायणगावला मेळावा संपन्न झाला. ह्या मेळाव्यामध्ये मोहन बांगर यांनी नाराजी व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही अशा प्रकारची टीका केली. मेळाव्यामधून ते बाहेर निघून आले. मोहन बांगर यांचं बरोबर का चूक?
बरोबर आहे साहेब.
काय बरोबर आहे?
अहो, आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं नाही यांनी. राष्ट्रवादीने आम्हाला कुठेही विचारात घेतलं नाही. आम्हाला बूथ आले दहा वाजता कोणाकडे तरी पाठवले दहा दहा हजार रुपये. कसं नियोजन करायचं सांगा कार्यकर्त्यांचं.
सध्या आपली महाविकास आघाडी अडचणीत असताना असं एवढं उघड उघड बोलणं कितपत योग्य?
हम्म. नाही नाही, उघड बोलण्याचा अर्थ नाही साहेब. यांनी नियोजनच केलं नाही. यांना सीट पाडायचंच होतं का काय ते काय कळत नाही.
कोणाला?
सत्यशील दादाला सत्य.
आपण शीट कोणाला पाडायचं होतं?
मग आता यांनी जर नियोजनच केलं नाही चांगलं, का केलं नाही यांनी, का विश्वासात घेतलं नाही?
कोणाची कोणाची चूक?
राष्ट्रवादीची चूक यायच्यात.
हा पण कोण म्हणजे बा
कोण आता त्यांनी कोण कार्यकर्ते दिले ते आम्हाला तेच माहित नाही. हे नियोजनच कोणाकडे होतं याचीच आम्हाला कल्पना नाही. आता एक तर आम्ही सत्यशील दादाचे सच्चे बाबा एक आपण दोस्त म्हणून आम्ही त्यांचं काम करणार होतो.
तुमचा पक्ष कुठला?
आमचा शिवसेना.
तुम्ही तुमच्याकडे बूथचे पैसे उशिरा आले, कोणी आणून दिले?
दहा वाजता आले रात्रीच्या, मला जाफर पठाणनी आणून दिली रात्रीच्या दहा वाजता. कसं नियोजन करायचं होतं सांगा.
मग शेरकरांच्या अपयशाला कोण कारणीभूत?
राष्ट्रवादी कारणीभूत याला सबसेल सांगतो आम्ही तुम्हाला. त्यांनी नियोजन एकदा ढिसाळ केलं, कोणी कोणाला विश्वासात घेतलं नाही. जे ते आपले पळत होते कोणालाही विश्वासात घेतलं नाही कुठंच.
आता मोहन बांगर यांचं म्हणणं असं आहे, भविष्यकाळामध्ये शिवसेना टिकवायची असेल तर उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावं.
बरोबर आहे.
तुमचं काय मत आहे?
वैयक्तिक जर स्वतंत्र लढले तरच शिवसेनेचं अस्तित्व कुठं राहील, नाही तर याच्यात संपून जाईल शिवसेना.
आता माऊली खंडागळे यांनी माघारीच्या आदल्या दिवशी नारायणगावला मेळावा घेतला. ते म्हणाले काही झालं तरी आपण अपक्ष लढणारच. उद्धव साहेबांचा फोन येईल नाही येईल याची कल्पना आपल्याला असतेच. मग दुसऱ्या दिवशी सांगितलं उद्धव साहेबांचा फोन आला म्हणून आपण माघारी घेतोय. मग आदल्या दिवशी एवढं वातावरण तापवलं कशासाठी?
नाही, त्यांनी गैरसमज झाला आणि त्याच्यातून त्यांनी लढायलाच पाहिलं होतं शेवटपर्यंत.
शिवसैनिकांमध्ये गैरसमज झाला,
मग इतकं शेवटच्या दिवसापर्यंत जर आपण गेलोय तर ते लढलंच पाहिलं होतं आपण.
त्यांनी एवढं लवकर तलवार मॅन केली, त्याचा काय अर्थ घ्यायचा?
काय अर्थ आता काही कळालाच नाही त्याचा आम्हाला पण. नाही
शरददादा सोनवणे विजयी झाले,
नाही ते एक जिद्दीने पुढे गेले. एक नंबर त्यांनी बुवा नियोजन केलं होतं त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
शिवसैनिकांची ताकद त्यांना पण मिळाली.
हा मिळाली असेल साहेब काही काय, कारण शिवसेनेचं कोणी कोणाला विश्वासच घेतले नाही, त्यांना बूथ गेले नाही, काहीच गेले नाही, त्याच्यामुळे काय करणार ते तरी.
जे बेले तरी बूथ आले, बाकीच्या ठिकाणी गेलं का नाही याची सुद्धा कल्पना नाही.
शेरकरी विजय झाले असते तर म्हणले असते शिवसेनेमुळे विजय झाले, पडले तर आता म्हणले राष्ट्रवादी काँग्रेसमुळे पडले.
हो.
तर तुमची भूमिका दुटप्पी कशी?
नाही ना, दुटप्पी नाही. आम्हाला जे नियोजन ढिसाळ दिसलं कुठं त्यांनी सगळ्यांनी बसून नियोजन करायला पाहिलं होतं. साहेब यांनी हे करा, यांनी ते करा, असं कुठं नियोजनच झालं नाही.
तुमचं नाव काय?
मनोहर दत्तात्रय पिंगट.
तुम्ही याच गावचे?
या बेल्याचे.
आता भविष्यकाळामध्ये महाविकास आघाडी कशी टिकेल, कशी वाढेल, पुढे जिल्हा परिषद आहे.
महाविकास आघाडीतून जर उद्धव ठाकरे बाहेर पडले तर शिवसेना जिवंत राहील कुठंतरी, नाही तर संपून जाईल शिवसेना.